जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर गेल्या तीन महिन्यांमध्ये खराब रस्त्यानं तिसरा बळी घेतलाय. राहुल विश्वकर्मा हा घरी परतत असताना पवई प्लाझाजवळ खराब रस्त्यात दुचाकी स्लिप होऊन मागून आलेल्या बसखाली तो दुर्दैवानं चिरडला गेला. यामुळं आज संतप्त होऊन आमदार दिलीप लांडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन या रस्त्यावर उतरले. बहात्तर तासामध्ये हा रस्ता पूर्ण दुरुस्त झाला नाही तर सगळ्या अधिकाऱ्यांच्या कानशिलात लगावेन अशी धमकीच त्यांनी अधिकाऱ्यांना दिली. तसेच तात्काळ हे खड्डे बुजवण्यास स्वतः उभे राहून सुरुवातही केली. आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, स्वतःची सत्ता असली तरी जनतेसाठी रस्त्यावर उतरण्याची शिकवण आहे आणि जर हा रस्ता बनला नाही तर नक्कीच अधिकारी ठेकेदार यांच्या कानशिलात लावू अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार दिलीप लांडे यांनी दिली आहे.
नाहीये का?
नाही, प्रशासनाची जिम्मेदारी आहेच, परंतु प्रशासन जर कुठं कमी पडत असेल तर लोकप्रतिनिधीची जिम्मेदारी आहे की ते करून घेणं. त्या दृष्टिकोनातून या रस्त्यावरती या दोन महिन्यामध्ये तीन कार्यकर्त्यांचे तरुण तरुणांचे या ठिकाणी अपघात झालेले आहेत आणि त्यात जीव गेलेला आहे. ते पाहिल्यानंतर माझ्यातला शिवसैनिक जागा झाला आणि या ठिकाणी स्वतः पाहणी करून अधिकाऱ्यांना त्यांची जिम्मेदारी काय ते दाखवून दिली. आणि ते खड्डे जे तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगत होतो की बहात्तर तासात, ते बहात्तर तासामध्ये न करता बहात्तर मिनिटामध्ये कसे के करता येतील याचा प्रयत्न केला. आणि या ठिकाणी ज्यामुळे ज्या खड्ड्यामुळे अपघात झाले, अपघात होत आहेत, ते खड्डे भरण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि जिम्मेदारी म्हणून एक शिवसैनिक म्हणून या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना घेऊन रस्त्यावरती उतरलेलं आहे. आणि प्रशासनाला, मेट्रो प्रशासन असेल, आमचं महानगरपालिका प्रशासन असेल, त्यांना त्यांची जिम्मेदारी दाखवलेली आहे. जर त्यांनी पूर्ण नाही केली तर माझ्यातला शिवसैनिक जागा होईल आणि त्यांना त्याच्या पद्धतीने जिम्मेदारी दाखवली जाईल.
तुम्ही कानाखाली मारण्याची भाषा केली आहे अधिकाऱ्यांना, जर काम नाही केलं तर कानाखाली मारू, त्यांना दाखवून देऊ, नेमकं काय धमकावण्याला?
कसं आहे, छडी लागे चमचम विद्या हे गमगम. कानाखाली सणकवल्यानंतर त्यांना त्यांची जिम्मेदारी समजते आणि म्हणून तीच भाषा, तेच काम त्यांना दाखवलेलं आहे आणि त्यांनी नाही केलं तर तशाच पद्धतीने याच्यापूर्वी अनेक ठेकेदारांना मारलेलं आहे, अनेक अधिकाऱ्यांना त्यांची जिम्मेदारी दाखवलेली आहे. तशाच पद्धतीने जरी आमदार असलो तरी, सत्ता माझी असली तरी बाळासाहेबांची शिकवण आहे लोकांच्या हितासाठी, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी सत्ता आपली असली तरी रस्त्यावरती उतरणं हे शिवसैनिकाचं काम आहे आणि तेच काम मी करतोय.
तुम्ही सत्तेत आहात, हाच प्रश्न आहे की सत्ताधाऱ्यांना देखील प्रशासक ऐकत नाहीयेत का? अं, रस्त्यावर उतरून तुम्हाला आता खड्डे बुजवावे लागतात, धमकावं लागतं त्यांना,
नाही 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 प्रशासन ऐकत नाही असं नाही आहे. प्रशासनाची जिम्मेदारी प्रशासनाला दाखवून देतोय आणि ते त्यांच्याकडून करून घेतोय.
घरचा आहेर देतात स्वतःच्या सरकारला.
घरचा आहेर म्हणण्यापेक्षा माझी स्वतःची जिम्मेदारी आहे, माझ्या विभागातून जाणारा रस्ता हा चांगला असावा हे करून घेणं माझी जिम्मेदारी आहे, ते करून घेतोय.